आपण थेट जातोय, Pravin Darekar बोलतायत अधिवेशनाच्या इथं, आपण थेट जाऊया.
केला, कारण काल सभागृहामध्ये अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला आणि माझा पक्ष बदलण्यासाठी छळ होतोय आणि असं असताना छत्रपती संभाजी महाराजांशी तुमची तुलना होते, हे रेकॉर्डवर त्या ठिकाणी बोलू का? तर रेकॉर्डवर त्या ठिकाणी घ्या. आणि राज्यपालांचं अभिभाषण गेलं कबुतराच्या भोकात, अशा प्रकारचे किळसवाणं वक्तव्य अनिल परब सारख्या जबाबदार आमदाराला शोभणारं नव्हतं. आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारा महाराष्ट्र आणि हिंदुस्थान आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पायाच्या नखाची सर सुद्धा धुळीची तुलना सुद्धा या ठिकाणी अनिल परबची होऊ शकत नाही. आणि म्हणून तमाम छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करणारे सारे शिवभक्त, संभाजी महाराजांचे भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आमदारांनी पायऱ्यांवर या ठिकाणी अनिल परबांचा धिक्कार केला. त्यांनी जी स्वतःची संभाजी महाराजांशी तुलना केली त्याबद्दल त्यांनी सभागृहात जाहीर माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांचं निलंबन करावं अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि राज्यपाल यांच्याविषयी अभिभाषणाविषयी जे काही वक्तव्य केलं तेही असंसदीय आहे, तेही या ठिकाणी शोभणारं नाहीये. त्या संदर्भात आम्ही सभागृहात त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करावी, माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांना त्या ठिकाणी सळो की पळो केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अबू आझमी यांनी खरं तर
अनिल परब यांनी नकार दिलेला आहे दोन्ही वक्तव्यांवरती माघार घेण्यास. काल त्यांनी
छत्रपती संभाजी महाराजांपेक्षा आपल्याला मोठे समजता का? छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांची तुलना होऊ शकत नाही आणि एवढी मुजोरी आणि माज त्या ठिकाणी अशा पद्धतीनं कोण करणार असेल तर त्यांना जशास तसा त्या ठिकाणी धडा शिकवला जाईल.
अबू आझमी यांनी जेव्हा वक्तव्य केलं तेव्हा त्यांच्या निलंबनासाठी तुम्ही आग्रही होतात, अबू आझमीच्या निलंबनासाठी आग्रही होतात. आता परब माफी मागायला तयार नाहीये, त्यांच्या निलंबनासाठी तुम्ही असेच आग्रही राहणार का?
नाही, शंभर टक्के आम्ही आग्रही राहणार. संभाजी महाराजांशी तुलना आपली होऊ शकत नाही, राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान आपल्याला करता येणार नाही आणि तुम्ही नाक्यावरची भाषा त्या ठिकाणी सभागृहात बोलून चालणार नाही. आणि शेवटी हे सभागृह वरिष्ठांचं सभागृह आहे, या सभागृहाकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं आणि महाराष्ट्रामध्ये अनिल परबांच्या विरोधात एक प्रचंड संतापाची लाट उसळली आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचे पाईक म्हणून या ठिकाणी आम्ही पायऱ्यांवर आंदोलन केलंय.
सत्ताधारी पक्षाकडून विरोधकांना दाबले जाते.
तर अनिल परबांविरोधामध्ये सत्ताधाऱ्यांनी सभागृहाच्या पायऱ्यांवरती आंदोलन केलं. अनिल परबांनी सभागृहामध्ये माफी मागावी अशी मागणी सत्ताधाऱ्यांनी केली आहे. अनिल परबांनी छत्रपती संभाजी महाराजांसोबत स्वतःची तुलना केली आणि या विरोधामध्ये सत्ताधारी आज सभागृहाच्या पायऱ्यांवर उतरले.